सोलापूर शहर व जिल्हा शूटिंग बॉल असोसिएशनच्या वतीने 16 डिसेंबर 2023 रोजी दुपारी 2 वाजता जिल्हास्तरीय शूटिंग बॉल अजिंक्यपद निवड चाचणी स्पर्धेचे आयोजन करण्यात आलेले होते. या निवड चाचणीमध्ये पुरुष व महिला अशा 70 खेळाडूंचा समावेश होता. या निवड चाचणीमध्ये असोसिएशनचे सचिव फैज अहमद बेगमपुरे यांनी महिला व पुरुषांचा संघ जाहीर केला. याप्रसंगी असोसिएशनचे पदाधिकारी संजय सावंत, रफी दिवाण, श्रीनिवास कामूर्ती व इतर सर्व मान्यवर उपस्थित होते. या निवड चाचणीमध्ये आयुब रजबरे, शाकीर ताडपत्री, कुदूस बागवान, याकूब रजबरे यांच्या हस्ते बक्षीस वितरण करण्यात आले. या निवड चाचणीमध्ये निवड समिती सदस्य म्हणून संजय सावंत, रफी दिवाण, श्रीनिवास कामूर्ती यांनी काम पाहिले. पुरुष संघ याप्रमाणे: शोएब बेगमपुरे, आमिर काझी, अजय कांबळे, आप्पा कसबे, फैजन इनामदार, कलीम करणकोट, गणेश मोरे, विनायक नाळे, अमन शेख, फरहान लालकोट, भूषण कांबळे. स्टँड बाय: किशोर मनोहर झोल, नदीम रंगरेज, अमोल कोळी, सरताज सय्यद. संघ व्यवस्थापक सलीम करणकोट, संघ प्रशिक्षक रफी दिवाण. महिला संघ याप्रमाणे: बुशरा अलीम, अर्शिया इनामदार, अनम रंगरेज, आकांक्षा मळगे, मुनजा रंगरेज, साजिया इनामदार, संध्याराणी चिखलकर, सानिया सय्यद, अंजली मळगे, जोहा शाब्दी, अलिशा बागवान. संघ व्यवस्थापक समीर शेख, संघ प्रशिक्षक श्रीनिवास कामूर्ती. या स्पर्धा यशस्वी करण्यासाठी फैयाज दमगिर्दे, नदीम रंगरेज, सैदुल्ला काझी, यासिन कडपा, शरीफ अंडेवाले, फिरोज पठाण यांनी विशेष प्रयत्न केले. या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत हॉटेल चित्रा एक्झिक्युटिव्ह. या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत विराज मॉल.
अशाच नवनवीन अपडेटसाठी जनता राज्य न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका.